नमस्कार मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं स्वागत. आज बघा मैत्रिणींनो, आपण काय बनवणार आहे बायांनो. तर बघा बायांनो, आज आपण हे बनवणार आहे वरण. वरण कशा पद्धतीने बनवणार आहे ते बघा. तर वरण आपण प्रथम काय करणार आहे, ही बघा डाळ शिजून घेतलेली आहे मी. तर ही डाळ आहे आपली मूग डाळ आणि तूर डाळ, ह्या दोन्ही डाळी मिक्स केलेल्या आहे. आता ही डाळ कशी आपण मस्त शिजून घेतली गैरी. आता ही गार चांगली गैरी शिजून घेतलेली ही मूग डाळ आणि तूर डाळ. आता हे तूर डाळ आणि मूग डाळीचं आपण आज वरण बनवणार आहे. चांगल्या पद्धतीने शिजलेले आहे. त्याच्यासाठी आपण साहित्य घेतलं आहे मैत्रिणींनो. हा लसण घेतलेला आहे, टमाटे घेतले, कढीपत्ता, ह्या हिरव्या मिरच्या आणि हे जिरे आणि ह्या बाई कोथिंबीर. त्याच्यासाठी लागणारं आपलं हे मीठ आणि हळद, हे साहित्य आपण आज घेतलेलं आहे. तर आता मी कशी बनवायची ती तूर डाळीचं वरण ते तुम्हाला दाखवते, घट कशा प्रकारे होतं. कारण मग कारण मूग डाळ आणि तूर डाळ एकत्र टाकली ना तर वरण घट्ट होतं. आणि एका सिंपल डाळीचं जर आपण वरण बनवलं तर मुगाचंच तर मग ते पातळ होणार, आणि तुरीचं म्हटलं तर पातळ. आता आपण प्रथम काय ठेवलं आहे बायांनो, कढाई. कारण पातेला टाकण्याऐवजी मी म्हणलं कढईतच आज वरण बनवावा. तर आता आपण काय टाकणार त्याच्यात, तेल. तुमच्या आवडीनुसार तेल टाका. साधं आणि सोपं आपण तुरीच्या आणि मुगाच्या डाळीचं मिक्स वरण बनवलं त्या पद्धतीने तुम्ही करून पहा, खाऊन पहा, चॅनलला लाईक करा. पहा बरं कसं चवदार वरण बनवते मी, त्याच पद्धतीने तुम्ही बनवा. घट्ट आणि एकदम छान असं खाणारं वरण. तर हे बघा मैत्रिणींनो, आता आपण आता ना हा लसण आहे ना तो ठेसून घेणार आहोत. हे बघा याच्यामध्ये ना आपण लसण टाकलाय, जिरे आणि लसण असं थोडंसं चेंदून आणि ठेसून घेणार आहे गलासामध्ये. हा बाई जिरे बी वरून टाकायचे त्याच्यामध्ये, पण असे मिक्स असं हे ठेसून घ्यायचं मुसळ टाकून, लय बारीक नाही ठेसायचं, असं आबडधोबड. कारण आबडधोबड लसूण ठेसला ना त्याची चव लागते वरणाला. जर आखा लसूण टाकला तुकडे करून त्याचा काय अर्क उतरत नाही आणि वरण काय चवाचं होत नाही. तर त्याच्यासाठी आहे ना हा असा आबडधोबड लसूण ठेसून घ्यायचा. म्हणावा असं टेस्टी आणि चवदार वरण होतं. पा तुम्ही खाऊन बघा, चॅनलला लाईक करा बरं पटकन. पोरांना बी कसं शाळेत जाताना वरण डाळ भात दिला ना पोरं बी खुश, आपण बी खुश. डाळ भात ही पोरांचं नेहमीच्या जेवणाचं असतं, पौष्टिक हे जेवण असतं, मूग डाळ तूर डाळ. तर आता हे बघा आपण असं ठेसून चेचून घेतलेलं आहे. आता बघा आपण टाकणार फोडणीला. आता हे आपण फोडणीला टाकलेलं आहे. फोडणी बघा बायांनो कशी तडा तडा देत आहे. आता त्याच्यात कढीपत्ता बी टाकलेला आहे आपण.
आणि टमाटे मिरच्या आपण आहे ना ते याच्यामध्ये घेतलेलं आहे, टाकून डाळीमध्ये शिजून घेतलेलं आहे टमाटे आणि हिरव्या मिरच्या. आता हे तडका असा चांगला बसणार आहे वरणाला. आता हे चांगलं घेतलेलं आहे आपण शिजू शिजून तूर डाळ आणि मूग. इकडं आपला तडका चांगला बसलेला आहे, चांगला लसण बी हे झालेला आहे. आता ही डाळ आपण वरून सोडणार आहोत. आता ही डाळ आपण वरून सोडली आहे. कुकरमध्ये थोडं पाणी टाकणार आहोत आणि थोडीशी हळद टाकणार आहे. तडक्याला टाकली ना कडू होती, म्हणून मग त्या कुकरमध्ये अशी टाकून पाण्यात असं हलवून घ्यायचं. आणि हे बघा त्या वरणात असे सोडायचं ते पाणी. आपलं वरण पहा कसं मस्त होतंय, असं चांगलं हलवून घ्यायचं. असं वरण मैत्रिणींनो बायांनो तुम्ही बघा करून खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. बघा वरण कसं आता मस्त उकळून द्यायचं वरण. साधा आणि सोपं वरणाची रेसिपी, मूग डाळ तूर डाळीचं वरण. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा. आता हे वरण आपलं चांगलं उकळतं. गॅस आपण फास्ट केलेला आहे. वरण असं चांगलं प्रकारचं उकळत आहे. ह्या प्रकारचं वरण बनवा, इतकं चव चवदार आणि टेस्टी वरण लागतं आणि पातळ होत नाही. मिक्स डाळ केली ना तुरीची मुगाची तर पातळ होत नाही. आणि असं वरण करून खा, मुलांना बी आणि आपल्याला बी स्वतःला आरोग्याला चांगलं आणि पौष्टिक असतं. पोरांना डाळ भात करायचा म्हणजे हाच वर याचं असंच वरण करा मुगाच्या डाळीचं. हे बघा कसं झालं आहे आपलं वरण. आता वरण उकळणार आहे. हे पहा, या प्रकारचं असं वरण बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. हे बघा आता हे वरण उकळणार आहे. उकळलं का आपलं तयार झालं वरण. असं वरण तुम्ही बनवा. बघा वरण कसं वर उकळी येऊ राहिली वरणाला. हे बघा वरून मग अशी कोथिंबीर टाकायची, अशी कोथिंबीर द्यायची टाकून, म्हणजे अजूनच टेस्टी आणि अजूनच भारी वरण बनल्या जातं. अशा प्रकारे वरण तुम्ही बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. आज आपला डाळ भाताचा बे डाळ भाताचा बेत असला का असं बनवायचं वरण.
या प्रकारे वरण तुम्ही बनवा. आपला भात बी इकडं तयार झालेला आहे. मोकळा मोकळा असा असा हा भात आहे आपला तयार झालेला आहे. बघा हा भात तयार होतोय, अजून वाफावरच आहे पण भात बी तयार होतोय. या प्रकार डाळ बी या प्रकारची तयार झालेली आहे आणि भात बी या प्रकारचा तयार झालेला आहे. तर असा डाळ भात तुम्ही असा डाळ भात तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. या प्रकारचं वरण तुम्ही बनवा, खा आणि चॅनलला लाईक करा. बघा कसं वरण बनलेलं आहे, मुगाचं आणि तुळी तुरीच्या डाळीचं वरण.